महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या महिला आघाडीच्या चोकाक शहर अध्यक्षपदी सुचित्रा मीठारे यांची निवड संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या आदेशानं करण्यात आली आहे. सदर निवडीचं पत्र महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा टोणे यांनी सदर निवडीचं पत्र दिलं. यावेळी मंगला जावरे, पूजा देशिंगे, जयश्री सदलगे, सविता पाटील, प्रियांका घुमाई, बांधकाम कामगार महिला कामगार महिला बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष बेगम यांनी सर्व बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनेची माहिती देऊन चोकाक गावातील सर्व कष्टकरी पुरुष व महिला बांधकाम कामगारांनी ज्या काय महाराष्ट्र शासनाच्या योजना बांधकाम कामगारांच्या पदरात पाडून देण्यासाठी सर्वच महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी प्रयत्न करून सर्व बांधकाम कामगाराला न्याय मिळवून दिल्याशिवाय, शासनाच्या योजना पदरात पाडून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी माहिती सदरच्या सर्व पुरुष व महिला बांधकाम कामगारांना दिल्या. मराठी एस न्यूजसाठी चोकाकहून विनोद शिंगे.